नमस्कार, मी सुहास पवार. MEN मराठी 24 तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास MEN मराठी 24 तास. आमच्या MEN मराठी 24 तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. यवतमाळ वाशिम लोकसभेच्या mahayuti च्या उमेदवार राजश्री पाटलांमुळे वाचला अपघातग्रस्त युवकाचा जीव, व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल. सविस्तर वृत्त. अपघातग्रस्ताला मदत करणे आद्य कर्तव्य समजून राजकारण बाजूला ठेवत यवतमाळ वाशिम लोकसभेच्या mahayuti च्या उमेदवार राजश्री पाटील यांनी जखमी युवकाला स्वतःच्या गाडीत दवाखान्यात नेऊन अपघातग्रस्त युवकाचे प्राण वाचविले. त्या युवकासाठी राजश्री पाटील देवदूत ठरल्या. सोमवारी रात्री 11:30 वाजता राजश्री महल्ले पाटील मतदारसंघातून प्रचार दौरा आटोपून यवतमाळकडे येत असताना दारव्हा यवतमाळ महामार्गावर जांबवाडीजवळ एक चारचाकी वाहन अपघातग्रस्त असल्याचे त्यांना दिसले. त्यांनी तात्काळ गाडी थांबवत व माणुसकीचा परिचय देत प्रथम अपघातग्रस्ताला मदत म्हणून अपघातग्रस्त युवक नेर तालुक्यातील मोझर येथील अक्षय निचत यास आपल्या गाडीतून वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय महाविद्यालय यवतमाळ येथे आणले व पोलिसांनाही सूचित केले. अक्षय ज्या गाडीत होता ती गाडी खांबाला धडकून सदर अपघात झाला होता. मध्यरात्री त्या ठिकाणी कोणी थांबत नव्हते, परंतु यवतमाळ वाशिम लोकसभेच्या mahayuti च्या उमेदवार राजश्री महल्ले पाटील यांनी हा अपघात दिसताच गाडी थांबवली आणि तात्काळ अपघातग्रस्ताची मदत केली. अक्षयला रुग्णालयात आणून अपघातग्रस्त अक्षयचा जीव वाचविला. वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या डॉक्टरांनी अक्षय धोक्याबाहेर असल्याचे सांगितल्यावर गंभीर जखमी अक्षयला भेटून पहाटे पहाटे राजश्री महल्ले पाटील घरी गेल्या. मध्यरात्री राजश्री महल्ले पाटलांनी केलेली मदत सध्या सर्वत्र चर्चेचा विषय आहे आणि मदतीचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे.
हॅलो दादा, लवकर पाठवा, इथे ऍक्सिडेंट झालेला आहे. ऍक्सिडेंट झालेला आहे, लवकर बोलवा, लवकर पाठवा. पेशंट आहे, पेशंट चांगला आहे, लवकर. हा. हॅलो हॅलो, मी खास एक मिनिट शांत राहा सगळे. स्पॉट है अभी जामवाड़ी के पास में है. मागून सपोर्ट द्या पाठीला, मागून सपोर्ट द्या पाठीला.
मागून पाठीला सपोर्ट.
नाही, गाडी राहिली.
मध्ये कोणी नाही ना?
हॅलो, एक मिनिट, आवाज. अँब्युलन्सला किती वेळ लागेल?
काहीच नाही पाहिजे, काहीच नाही पाहिजे.
किती वेळ लागेल? किलोमीटर आहे.
हा हा ही माझा. हे आपली गाडी आहे.
अर्धा तास कुठे भाऊ? आणा.
गाडी आणा, गाडी आणा. गाडी घ्या, एखादी गाडी असेल तर गाडी. हा, बोलत आहे, बोल, आली आली. घ्या गाडी.
गाडी घे. अँब्युलन्सचं काय करणार? काही घाबरायचं नाही, तुम्ही शांत बसा फक्त.